अजून किती दिवस होणार पाण्याचा अपव्यय? कोणी अधिकारी लक्ष देतील का? सोलापुरातील ओम गर्जना चौकाजवळील पसारे जनरल स्टोअर्स यांच्या दुकानासमोर आणि घरासमोर पाईपलाईन फुटल्यामुळे पाणी वाया जात आहे. आपण पाहत आहात Satyadarshan channel. आता आम्ही सध्या ओम गर्जना चौक कल्याणी रामचंद्र पसारे यांचं आदित्य स्पेशल फरसाणा जनरल स्टोअर्सचा दुकान आहे. त्या दुकानासमोर त्यांच्या सांगण्याप्रमाणे कोविड नंतर ते आज तागायत हे नळ फुटलेलं आहे. नळ इथं पाणी वाहत आहे. रात्रंदिवस सतत पाणी वाहतो, पाणीचं अपव्यय चाललेलं आहे. याबाबत येथील महिला नागरिक काय म्हणतात पहा. बोला ते काय प्रकार आहे हा?
नमस्कार सर.
नमस्कार.
यांनी दोन वर्ष झालं लॉकडाऊन पासून नळ फुटले रोड करताना.
हां
यांनी किती वेळ आमच्या मिस्टर जाऊन सांगून आले, यांनी काय बंद केले नाही.
हां
महानगरपालिकेला दोन वेळा जाऊन आले. यांनी यांचा ओळखीचा आहे, यांनी पण सांगून आले तर पण कोण आले नाही. आता तीनला आले पाणी, रात्री दहा पर्यंत असंच वाहते.
बापरे.
हे काय तर करून बंद करा.
वय ठीक आहे, ठीक आहे.
हा
पाणी वाया जाऊ नये.
हा पाणी वाहत जाऊ नये, पाणीचा लई त्रास आहे.
हा, आणि हे तुमची भावना, तुमची भावना आहे, चांगली भावना आहे. काय ठीक आहे, जागरूक नागरिक म्हणून तुम्ही करता आणि सतत पाणी असं वाहत राहतंय. यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये सोलापूरला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावात अत्यंत जुजबी प्रमाणात पाण्याचा साठा आहे. अशा प्रकारे सोलापूरला पाण्याची तीव्र तीव्र टंचाई असताना देखील इथे मात्र पाणी धो धो वाहून वाया जात आहे. हे व्यर्थ वाहून जाणारे पाणी तात्काळ थांबावे अशा प्रकारची तळमळ इथल्या नागरिकांची आहे. यानंतर तरी संबंधित अधिकारी अशा प्रकारे वाया जाणाऱ्या पाण्याचा तात्काळ बंदोबस्त करतील अशी सोलापूरकरांना आशा आहे.